नमस्ते, मी शीतल होळकर. प्रोफेशनने मी टीचर आहे आणि अ, माझ्याबद्दल मला असं आज सांगावंसं वाटतं आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे just for entertainment. Two thousand ट्वेंटीपासून मी चालू केलेलं, आपल्या कोविडपासूनच. अ, म्हणजे मला असं मोकळं बसणं असं अजिबात आवडत नाही. काहीतरी काहीतरी करत राहणं असं खूप आवडतं मला. आणि कोविडमध्ये काय झालं की त्यावेळेस आपण फक्त टी व्हीवर न्यूज बघायचो, टेन्शन घ्यायचो आणि त्या पिरियडमध्ये काय करावं असं सुचत नव्हतं. आणि ते जास्त न्यूज वगैरे काही निगेटिव्हिटी स्प्रेड झाले का मला ते बिलकुल आवडत नाही आणि मी त्याच्यामधून थोडं बाहेर निघण्याचा प्रयत्न करते. तर मी माझ्या मिस्टरांना म्हटले की मी यूट्यूब चॅनल सुरू करते आणि काहीतरी ॲक्टिव्हिटी सुरू करते असं. तर ते बस स्टार्टिंगला नकोच म्हटले की नको कशाला त्याच्यामध्ये आपण पडायचं, यूट्यूब सोशल मीडियामध्ये कशाला. पण नाही, मला असं वाटलं की नाही, मला करायचं सुरू. मग मी सुरू केलं आणि छान म्हणजे सुरू केलं, पण पाहिजे तसा रिप्लाय रिस्पॉन्स नाही भेटला मला. अजूनही माझे काहीतरी फोर हंड्रेड समथिंग असेल प्लस सबस्क्रायबर्स आहे. तर पाहिजे तसा रि नाही भेटला मला रिझल्ट, पण तरी पण मी माझं माझी कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये ठेवली. मी अजूनही त्याच्यामध्ये व्हिडिओ अपलोड करते. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे टू थाउजंड ट्वेंटीमध्ये मी सुरू केलं आणि अजूनही माझं ते यूट्यूब चॅनल चालू आहे. त्याच्यामध्ये मी माझ्या मुलांकडून, मी असं तुम्हाला टीचर आहे सांगितलं, माझं स्वतःचं कोचिंग क्लासेस आहे आणि त्या मुलांथ्रू मी ॲक्टिव्हिटी घेते. माझ्या स्वतःच्या मुलींकडून पण मी ॲक्टिव्हिटी करून घेते. त्यांना पण असं जस्ट क्वालिटी टाय क्वालिटी टाईम ठेवायला सांगते की नको वेस्ट कुठंही करायला वेळ तो जो भेटला आहे आपल्याला तो, आणि जे आपलं टॅलेंट आहे बाहेर काढायचं. मा मी आहे तेवढी टॅलेंटेड नाही आहे तशी पाहिजे तेवढी, पण तरी पण मला ते असं आवडतं की काहीतरी आहे आपल्यात, तर आपण ते जे आहे हिडन क्वालिटीज ते आपण बाहेर काढायच्या. आणि मुलींना पण मी तेच पुश करते की चला काही काही अजून. आणि दुसरं सांगायचं म्हणजे मी हट्टी खूप आहे. म्हणजे आता हट्टी म्हणजे तर तुम्ही म्हणजे तसं वस्तूने हट्टी नाही आहे की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे घरामध्ये, असं काही माझा हट्ट नसतो. हट्ट म्हणजे कसा, चांगले गुण, चांगलं काहीतरी शिकण्यासाठी माझा हट्ट असतो. म्हणजे भले तो मला येत नाही तरी पण मी त्याच्यामध्ये उडी घेणार आणि ते काहीतरी करणार त्याच्यामध्ये. म्हणजे मला डान्स येत नाही तरी मी काहीतरी मुलींबरोबर माझ्या ॲक्टिव्हिटीमध्ये माझे व्हिडिओ असे अपलोड केलेले आहे की त्यांच्याबरोबर थोडाफार असा मी डान्स केलेला आहे. सिंगिंग पण मी असं म्हणजे अजून माझ्या असं म्हणजे प्रोफेशनल सिंगर नाही आहे, पण तरी पण असं मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, मी सिंगिंग केलेलं आहे. म्हणजे मला ते आवडतं करायला आणि मी ते करत राहणार. तो माझा हट्टीपणा आहे की मला शिकायचं म्हणजे शिकायचं, करायचं म्हणजे करायचं, असं आहे माझं. आणि दुसरी अशी गोष्ट की हट्टीपणा अजून दुसरीकडं की आता मी सोसायटीमध्ये काही प्रोग्राम्स वगैरे केलेले आहे. दोन वर्षापूर्वी केले ते प्रोग्राम मी, पण काही थोडे इश्यूज होतात की अरे ते प्रोग्राममुळे झालेत आणि माझ्या मिस्टरांनी मला ते ज लिटरली स्टॉप करून टाकलं की नाही, तू आता ते प्रोग्राम करायचे नाही. तर मी म्हटले ठीक आहे, मग मी ते स्टॉप केलं. पण मला असं कुठंतरी वाटलं की नाही, आपण का माघार घ्यायची आणि कर करायला पाहिजे काहीतरी. तर म्हणून मी आता ठरवलं आहे की माझ्यातल्या काही हिडन क्वालिटीज आहे ना, कशा तरी मला ऑडियन्ससमोर प्रेझेंट करायच्या. तर एकदा असंच झालं की आमच्या दोघांचा म्हणजे मिस्टरांचा आणि माझा थोडा वाद चालू होता की तू असंच करते, तू तसंच करते, तू हे करत नाही, ते करत नाही. मी मग मी म्हटलं ओके. तर मी आता मी तुम्ही माझे एक माझं अजून एक यूट्यूब चॅनल आहे, ते म्हणजे Life Talks with Shital असा आहे ते. आणि त्याच्यामध्ये मी माझे ओळख करून दिलेली आहे की माझ्यामध्ये पण खूप चांगल्या क्वालिटीज आहे, म्हणजे ऑर्गनायझेशन, क्लिनिंग.
तर ते पण एक मी नवीन चॅनल सुरू केलं, त्याच्यामध्ये मी माझ्या क्वालिटीज प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर म्हणजे सगळं मला नीटनेटकं लागतं घरामध्ये आणि मुलींनी पण डिसिप्लिनमध्ये असावं. जसं ट्युशनमध्ये पण मी मुलांना डिसिप्लिनमध्येच ठेवते की सपोज ते बाहेरून आले, मुली पण किंवा स्टुडंटही ते बाहेरून माझ्या ट्युशनमध्ये आले किंवा मुली माझ्या घरात आल्या तर पहिले बाथरूममध्ये जाऊन क्लीन स्वतःला क्लीन करायचं, वॉश करायचं. मुलांनाही मी तिथं छोटंसं बाथरूम आहे माझ्या ट्युशनमध्ये आणि तिथं मुलांनाही मी सांगते पहिले हँड वॉश, लेग्स वॉश करायचे आणि मग ट्युशनमध्ये बसायचं, मग तुम्ही चेअर घेऊन बसायचं. तर अशी मी डिसिप्लिन ठेवलेलं आहे. तर माझ्या म्हणजे तुम्हाला तुमच्या लक्षातच आलेलं आहे की माझ्यामध्ये असा हा एक गुण आहे. तर आणि सगळ्या म्हणजे सगळं माझं ऑर्गनायझेशन, कपाट कुठंही काही म्हटलं तर तुम्हाला असं कोणीही आलं तरी अजूनही माझ्या घराचं माझं कौतुक करतात की तुझं घर खूप स्वच्छ आहे, नीटनेटकं आहे, असं माझे सगळे मला जे पण येईल ते माझं कौतुक करतात. तर मला ते पण आवडतं. तरीही मिस्टरांचं थोडंसं असं असतं की अरे तू हेच करते, तू तेच करते. मग मी एक दिवस त्यांना म्हटलं की अहो तुम्ही तर माझं नेहमीच असं काहीतरी गुण दाखवत असतात की अरे तू हेच करते, निगेटिव्हिटी दाखवतात असं माझं तुम्ही. तर मला असं वाटतं तुम्ही कधीतरी पॉझिटिव्हिटी पण दाखवावी ना. तर ते म्हटले की नाही पॉझिटिव्हिटी असं दाखवायला, मग एक काम करा म्हटलं निगेटिव्हिटी पण नका दाखवू, पॉझिटिव्हिटी माझे लोक मला बाहेरून दाखव सांगतात की तुम्ही अशा आहेत, व्यवस्थित करता सगळं, तर तुम्ही मला जर पॉ पॉझिटिव्हिटी नाही दाखवायची तर तुम्ही मला निगेटिव्हिटी पण नका दाखवू. तर मग ते म्हटले अरे वा वा तू छान जोक करतीस, तुझ्यासमोर ना वाद घालणं म्हणजे एक वेळ घालण्यासारखं आहे, तू एक काम कर, कॉमेडी व्हिडिओ सुरू कर. मी म्हटलं अरे हां, मग ते मोटिवेशन मी त्यांच्याकडून घेतलं आणि मी म्हटलं आता मी कॉमेडी व्हिडिओज करणार, जे असेल ते मी कॉमेडी करते ते घेणार. आता मला त्यांनी कमेंट्स टॉन्ट मारला आहे तो ॲक्च्युली, पण मला तो पॉझिटिव्हली घ्यायचा आणि मला माझी कॉमेडी. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की माझं यूट्यूब चॅनल मी टू थाउजंड ट्वेंटीपासून चालू केलेलं आहे, तरी काही काही जण मला असे रिप्लाय पण करतात की का हो तुम्ही अजून एवढ्या प दिव वर्षापासूनचं चॅनल आहे, सबस्क्रायबर्स ग्रो होत नाही आहे, तरी तुम्ही अजून चॅनल चालू ठेवलेलं आहे. तर मला पण कधी कधी असं कन्फ्युजन होतं की ॲक्च्युली ऑडियन्सला पाहिजे काय असतं काही कळत नाही. तर म्हणजे सपोज माझे अपलोडिंग मी सिम्पल वेनी करते, माझे सिम्पल टेक्निक आहे, माझ्याकडे जास्त काही असं ॲप वगैरे काही नाही आहे की मी त्याच्यामधून काहीतरी त्याला चांगलं प्रेझेंट करू शकते. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जर माझ्याकडे ते टॅलेंट आहे तर मी फक्त ते टॅलेंट दाखवावं, मला की दुसरा ॲप घेऊन आणि ते टेक्निक यूज करून ते तसे चांगले व्हिडिओ अपलोड करावेत, व्हायरल होईल वगैरे असं काही नाही आहे माझा पर्पज. व्हायरल व्हावेत पण ते त्याच टेक्निकने जावं असं मला तरी वाटत नाही. तरी पण मी फ्युचरमध्ये त्याचा विचार करील आणि त्याप्रमाणे मी अपलोड करण्याचा प्रयत्न पण करील असं माझा आहे विचार. तरी पण मला असं खूप विचार पडतो की मा माझ्याकडं माझे एवढे वर्ष झाले मी चांगले माझ्या क्वालिटीज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, माझ्या मुलांमध्ये पण आहे, ट्युशनमधल्या मुलांमध्ये आहे, मी दाखवते, पण तेवढा ग्रोथ नाही आहे माझ्या चॅनलची. तरी मला असे कमेंट्स करतात तरी मी थोडं इग्नोरच करते आणि मी माझे चॅनल चालूच ठेवणार आहे. काहीही हो, माझं चॅनल मी चालू ठेवणार आहे. आणि मी ॲज अ म्हणजे माझ्या बोलण्यामध्ये कधी कधी कॉमेडी होते घरामध्ये बोलताना मिस्टरांशी वगैरे, मुलींशी वगैरे, तर मला असं वाटतं मी ते कॉमेडी व्हिडिओज पण मी चालू ठेवणार चालू करणार आहे. धन्यवाद.